चला matarani च्या दर्शनाला. जगदंबा संस्थान, kelapur. yavatmal पासून 75 किलोमीटर दूर maharashtra आणि telangana च्या बॉर्डरवर स्थित प्रसिद्ध आई जगदंबेचं मंदिर. बोला अंबा मात की मंदिरात प्रवेश करताच दर्शन घडतं आई bhavani चं.
जय.
पुराणात कुंतलापूरची bhavani म्हणूनही प्रसिद्ध आहे. आईच्या हाती त्रिशूल आणि ती राक्षसाचा वध करीत आहे. देवीला नवस बोलून लाखो भक्त अनवाणी पायाने येतात दर्शनाला. भाग्याचा टिळा कपाळी, आम्ही भाग्यवान आहोत. शारदीय navratri च्या पहिल्या दिवशी घरोघरी कलश लावले जातात आणि हो, 9 दिवसांमध्ये अनेक जण दुर्गा सप्तशतीचे पठणही करतात बरं का. TC photo moment.
दुर्गे चढ़ा दो मैया पाँव पे जनिया, दुर्गे चढ़ा दो मैया पाँव पे
आणि हो, इथे कच्चा चिवडा खायला विसरू नका बरं का. आणि मग आम्ही गेलो बालोद्यानात. फॉलो नक्की करा बरं का मित्रांनो.
तुम्ही सुद्धा एकदा या जगदंबा मातेच्या दर्शनाला kelapurला.